पुण्यातील kothrudमधील paud road परिसरात असलेल्या MIT विश्वशांती विद्यापीठाच्या सातत्याने होत असलेल्या अनिर्बंध विस्ताराविरुद्ध स्थानिक रहिवासी एकवटले आहेत. प्रचंड प्रमाणात वृक्षतोड आणि टेकडीफोड करून MIT WPU आपल्या फायद्याकरता नवनवीन इमारती सातत्याने उभारत असल्याचे नागरिक सांगत आहेत. इमारती बांधण्यासाठी मोठ्या प्रमाणावर खोदकामे सुरू असल्याने येथील जैवविविधता नष्ट होत असल्याचेही बोलले जात आहे. येथे असलेल्या वनराईत राष्ट्रीय पक्षी मोरांचे गेली अनेक दशके वास्तव्य आहे. परंतु MIT WPUच्या चालू असलेल्या बांधकामांमुळे या मोरांचा अधिवास नष्ट होत असल्याचे दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवर MIT WPUच्या या बेबंद वाढीविरोधात परिसरातील नागरिकांनी निषेध मोर्चा काढला. या मोर्चात मुले, मुली, युवक, युवती यांच्यासह ज्येष्ठ नागरिकांनीही आपला सहभाग नोंदविला. MITच्या विरोधात घोषणा देत आणि निषेध फलक हातात घेत निघालेला हा मोर्चा अत्यंत शिस्तबद्धरित्या संपन्न झाला.
झाडांची कत्तल, झाडांची कत्तल, बेकायदेशीर बांधकाम, MIDC मनमानी.
हा रोड आपला आहे, जनतेचा आहे, पब्लिकचा आहे आणि त्यांनी खाल्लेला आहे, त्याचा निषेध करा. निषेध आहे, निषेध आहे. बेकायदेशीर बांधकाम, झाडांची कत्तल, MIDC मनमानी.
MIT WPUच्या बेसुमार बांधकामांमुळे या परिसरात पर्यावरणावर गंभीर आणि अपरिवर्तनीय परिणाम होत आहेत. पाण्याची साठवणूक नष्ट होत आहे. वृक्ष, झाडे उखडली जात आहेत. पशुपक्ष्यांचे वास्तव्य नष्ट होत आहे. नैसर्गिक शांततेला मोठा तडा गेला असून विद्यार्थ्यांच्या बेजबाबदार वर्तनामुळे रहिवाशांना होणारा त्रास रात्रंदिवस वाढतच चालला आहे.
MITWPU प्रशासनाकडे, महापालिकेकडे, त्याचप्रमाणे येथील लोकप्रतिनिधींकडे अनेक वेळा तक्रारी नोंदवूनही काहीच कार्यवाही न होता बांधकामे सातत्याने सुरूच राहिली आहेत. त्यामुळे आम्ही सर्व रहिवाशांनी एकत्र येऊन रस्त्यावर उतरण्याचा निर्णय घेतला आणि MITWPUचा निषेध करण्यासाठी हा उत्स्फूर्त मोर्चा काढला, असे सहभागी नागरिकांनी सांगितले.
माझं नाव संदीप भडकमकर. मी ह्या एरियातल्या स्नेहा पॅराडाईज सोसायटीत राहतो आणि मी फाउंडर मेंबर आहे CA 11 या आमच्या सिटीजन फोरम ग्रुपचा, जो प्रभाग 11 करता ओव्हरऑल डेव्हलपमेंटचं काम करतो. आमच्या एरियातला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे तो MITमुळे क्रिएट झालेला आहे. MITमध्ये आता सध्या जवळजवळ 22,000 स्टुडंट्स आहेत आणि ते वाढत आहेत, कारण त्यांचं नवीन कन्स्ट्रक्शन चालू आहे आणि त्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चर, एन्व्हायरमेंट, पर्यावरण ह्या सगळ्या लेवलला वेगवेगळे प्रॉब्लेम्स इकडचे सिटीजन्स फेस करतायत. इकडे जवळजवळ एक 15,000च्या पेक्षा जास्त नागरिक राहतात, त्यांना हा दररोजचा त्रास आहे जो आम्ही फेस करत असतो. याचा प्रॉब्लेम असल्यामुळे आणि त्याच्याबद्दल बऱ्याचशा गोष्टी आम्ही ऑलरेडी करून झाल्या आहेत, की जसं पोलीस कंप्लेंट झालेल्या आहेत, PMCला कंप्लेंट झालेल्या आहेत, इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्हजपर्यंत कंप्लेंट केलेल्या आहेत, MITला ऑब्व्हियसली सांगितलेलं गेलेलं आहे 100 वेळा, पण त्यातनं निष्पन्न काही झालं नाही. तर त्यामुळे आम्ही शेवटी आता हा शेवटचा मार्ग म्हणून आम्ही ह्याच्याकरता मोर्चा काढलेला आहे निषेध करण्याचा MITचा. आमच्याकरता दोन गोष्टी क्लिअर आहेत. एक म्हणजे त्यांनी केलेल्या इलिगल गोष्टी, तो तर एक मुद्दा आहे, पण MIT सारखी मोठी संस्था सगळ्या गोष्टी इलिगल करेल हे आम्हाला शक्य नाही वाटत. नियम बदलले जाऊ शकतात, नियम मोडले जाण्यापेक्षा त्याला ट्विस्ट केला जाऊ शकतो आणि तसे करून जर काही गोष्टी दाखवणार असतील, म्हणजे सुरुवातीला असलेला एक DP road असतो तो अचानक MITची प्रॉपर्टी बनते. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की जिथे आमच्या लक्षात आलेलं आहे की नियम आणि मग तो कागदावरती दाखवला गेलेला नियम हा कोणी कसा बदलला याच्याकरता नागरिक म्हणून ॲट टाइम्स आम्हाला कळलेलं नसतं. आमच्याकरता एक गोष्ट क्लिअर आहे की इलिगल गोष्टी तर आम्हाला थांबवायच्या आहेतच, ज्या नवीन कन्स्ट्रक्शन आणि अशा गोष्टींशी रिलेटेड आहेत, पण ज्या गोष्टी आत्ताच्या कागदपत्रीप्रमाणे लीगल असतील, ज्या आधीच्या कागदोपत्रीप्रमाणे इलिगल होत्या, तर त्याही गोष्टी आम्हाला थांबवायच्या आहेत. कारण ह्या इकडे असलेलं इन्फ्रास्ट्रक्चर ह्याच्या ऑलरेडी कोलॅप्स होत आहे. 22,000 स्टुडंट्स एवढ्याशा छोट्या एरियात येत आहेत दररोज आणि त्याचा जो भार तुम्ही जर आता बघितलं तर ट्रॅफिक जामच्या सारखे प्रॉब्लेम्स आम्हाला इथे दिसत आहेत.
रस्ता कुठून आहे?
MITचे दोन रस्ते आहेत. हा जो आहे तो त्यांचा ॲक्च्युली जुना रस्ता आहे आणि त्यांचा एक जो नवीन रस्ता आहे तिथे जर तुम्ही गेलात तर तिथे पौड रोड रस्त्यापर्यंत ट्रॅफिक जाम असतं दररोज. तिकडच्या नागरिकांना गाडी काढायला प्रॉब्लेम होतो. रिसेंटली ॲम्ब्युलन्स 15 मिनटं ट्रॅफिकमध्ये अडकली कारण स्टुडंट्सच्या ट्रॅफिकमुळे आणि त्याला कुठलाही कंट्रोल नाही आहे. सो आमचं म्हणणं हे आहे की लीगल इलिगल हा एक मुद्दा झाला, पण नवीन कन्स्ट्रक्शन कुठल्याही प्रकारचं आम्हाला इथून पुढे MITत नको आहे, कारण त्याचा भार शेवटी जे ऑलरेडी कोलॅप्स झालेलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याच्यावरती पडणार आहेत. आणि एन्व्हायरमेंटल म्हणजे त्याच्यामध्ये तर जे बदलू शकत नाही तसे एन्व्हायरमेंटल डॅमेजेस जसे टेकडी फोड किंवा इवन इकडचं जे नॅचरल हॅबिटॅट आहे, म्हणजे पुण्याची वेताळ टेकडी आपल्याला माहिती आहे की one of the rarest of the water bodies, की त्यालाही डॅमेज होतो आहे ह्या प्रकारच्या मोठ्या कन्स्ट्रक्शन्समुळे. सो ते थांबलं पाहिजे. सो एक मुद्दा परत एकदा रिपीट करतो की ते कन्स्ट्रक्शन त्याचे कागदपत्र MITकडे आहेत का नाही हा एक मुद्दा आहे. जे आम्ही इलिगल असेल ऑब्व्हियसली ते तर PMCनी थांबवायला पाहिजे, त्याच्याकरता नागरिकांनी काम करायचा गरज नाही. पण जे लिगल कन्स्ट्रक्शन त्याप्रमाणे कागदोपत्री दिसतं आहे ते इथे इमिजिएट बेसिसवर थांबवलं पाहिजे, कारण ते आता इकडचं इन्फ्रास्ट्रक्चर, ह्या एरियातलं इन्फ्रास्ट्रक्चर आणि इकडचा होणारा पर्यावरणाला त्याचा जो ऱ्हास होतो आहे तो सहन करायची आता इकडच्या एरियाची आणि इकडच्या मुख्य म्हणजे नागरिकांची सहनशक्ती संपलेली आहे. 2023मध्ये chandrakant patil जेव्हा पालकमंत्री होते तेव्हा आमची मीटिंग झालेली होती आणि तेव्हा आमच्याकडे त्यांच्याकडनं आश्वासन आलं होतं. या मीटिंगला मिसेस कराड आणि इवन PMCचे सगळे उच्च अधिकारी म्हणजे हजर होते. त्यांच्यासमोर हे आम्हाला आश्वासन CA fat 11ला आणि नागरिकांना दिलं गेलं होतं की इथून पुढे कुठल्याही प्रकारचं नवीन कन्स्ट्रक्शन होणार नाही. आणि त्याच्याशिवाय आत्ता जो जिकडनं आमचा मोर्चा निघाला सिग्मा 1, तिकडचं बघितलं तर तिकडे ऑलरेडी नवीन कन्स्ट्रक्शन चालू झालेलं आहे काही दिवसांपूर्वी. याचा अर्थ पालकमंत्री इवन गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रामध्ये जे रिप्रेझेंटेशन आहे अशा इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्हच्या नियमांना किंवा त्यांच्या आदेशाला पण MIT जर भीक घालत नसेल तर त्याच्याकरता नागरिकांनी रस्त्यावर उतरावं हा एकमेव मार्ग आम्हाला दिसतो. कारण हे आम्ही बरेचसे प्रयत्न करून झालेले आहेत लोकल लेवलला. आता तर कॉर्पोरेशनमध्ये कॉर्पोरेटर्सही नाही आहेत, पण जेव्हा कॉर्पोरेटर इलेक्टेड होते त्यांच्यापर्यंत आणि वेगवेगळ्या लोकांपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत, पण त्याचा आम्हाला तसा काही फायदा झाला नाही आहे. आणि त्यामुळे आम्ही आता ठरवलं की हे नागरिकांनी नागरिकांच्या हातात घेऊन मोर्चा किंवा ह्या टाईपची आंदोलन करणं हा आता एकमेव मार्ग आम्हाला उरला आहे, जिथे आम्हाला ह्या गोष्टी पब्लिक किंवा लोकांपर्यंत पोहोचवायच्या आहेत. आणि मे बी लागलं तर लोकल गव्हर्नन्सच्या ऐवजी आम्ही स्टेट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटपर्यंत हा मुद्दा घेऊन जाऊ.
आता आपला इथे येण्याचा उद्देश काय होता? आपला पहिला उद्देश हा आहे की MITने स्वतःचा विस्तार एवढा केलेला आहे आणि विस्तार सारखा सतत विस्तारित झालेला आहे. त्यांची कॅपॅसिटी आमच्या मागच्या मीटिंगमध्ये चंद्रकांत दादा पाटलांच्या बरोबर झाली होती. त्यावेळेस असं ठरलं होतं की MITमध्ये 5000 विद्यार्थी असले पाहिजे. आज ते 22,000 विद्यार्थी ते आहेत. आणि हा जो विस्तार आहे 22,000 पर्यंतचा, हा आणखीन त्यांना स्वतःच्या लोभाकरता वाढवायचा आहे.
इथे विद्यार्थ्यांना शिक्षण द्यायचं हा उद्देश बाजूला आहे, इथे उद्देश वेगळाच आहे, इथे अजेंडा वेगळाच आहे. आणि त्या उद्देशाकरता, त्या कलुषित उद्देशाकरता ते स्वतःचा विस्तार करत आहेत, सतत विस्तार करत आहेत, मनमानी करतात. ते निषेध करा, निषेध करा. आणि त्यातही त्यांचं बांधकाम चालू आहे, आणखीन बांधकाम चालू आहे. ते बांधकाम का विस्तार करायचा आणखी? या ट्रॅफिकच्या कंजेशनमुळे, ट्रॅफिकच्या कोंडीमुळे आपले सर्वांचेच हाल होत आहेत, तरी त्यांचं लक्ष नाही, तरी त्यांचं लक्ष नाही. बिल्डिंग नंतर बिल्डिंग नंतर बिल्डिंग बांधायच्या त्यांच्या लोकांना किती हाल अपेक्षा सहन करावे लागतात त्या आसपासच्या, त्याच्याकडे त्यांचं लक्षच नाहीये आणि मुद्दाम लक्ष नाहीये.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.